Ashadhi एकादशीच्या पवित्र दिवशी गडचिरोलीमध्ये या ठिकाणी सुरजागड इस्पात या स्टील प्रकल्पाचं, इंटिग्रेटेड स्टील प्रकल्पाचं भूमिपूजन आम्ही केलेलं आहे. जवळपास 10,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी होते आहे आणि ज्यावेळेस हा पूर्ण होईल त्यावेळेस या ठिकाणी 8 मिलियन टन एवढं प्रोडक्शन या प्रकल्पातनं होईल. यापूर्वी लॉईड्सचं या ठिकाणी जे काही काम झालेलं आहे त्यातनं 4 मिलियन टन एवढं त्या ठिकाणी प्रोडक्शन होणार आहे. एकूण 12 मिलियन टनचं प्रोडक्शन जर आपण बघितलं तर हळूहळू इथे जी काही सगळी इन्व्हेस्टमेंट येते आहे त्याचा आपण एकत्रित विचार केला, महाराष्ट्रात 30% स्टील, फिनिश स्टील हे गडचिरोलीत तयार होईल अशा प्रकारचं इन्व्हेस्टमेंट आता या ठिकाणी आलेलं आहे. चामोर्शीला देखील आपण एक मोठं इन्व्हेस्टमेंट या संदर्भात लवकरच सुरू होत आहे. जवळपास 20,000 लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळेल. 35,000 कोटी रुपयाचं इन्व्हेस्टमेंट होत आहे. लॉईडचं एक्सपान्शन या ठिकाणी होत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात Gadchiroli जिल्हा बदलतो आहे. आम्ही जी घोषणा केली होती की Gadchiroli जिल्हा हा राज्याचा शेवटचा जिल्हा नसेल तर तो राज्यातला पहिला जिल्हा असेल, राज्याची सुरुवात तिथनं होते, हे लोकांना आम्हाला दाखवून द्यायचं आहे आणि ते काम या ठिकाणी होत आहे. मी विशेषत्वाने या ठिकाणी आमच्या राजांचं अतिशय मनापासून अभिनंदन करेन की ते मंत्री तर आहेतच, पण त्यांनी या भागामधले ते राजे आहेत, त्यांनी आपली जमीन या प्रकल्पाकरता त्या ठिकाणी देऊ केली आणि त्यामुळे लवकर जमीन मिळाल्यामुळे प्रकल्पाचं भूमिपूजन हे या ठिकाणी झालेलं आहे.